ज्ञानोपासक शिक्षण मंडळ परभणीतर्फे आयोजित माजी मंत्री माननीय खासदार ॲडव्होकेट गणेशराव नागोराव दुधगावकर साहेब यांची खुली वक्तृत्व स्पर्धा, द्वितीय वर्ष. नमस्कार, मी सुप्रिया Kanchan Surwase आज आपल्यासमोर विषय मांडते की श्रीमद भगवद्गीतामधील अठरावा अध्याय व सहासष्ट श्लोक. श्रीमद भगवद्गीतेमध्ये एकूण अठरा अध्याय व सातशे श्लोक आहेत. सर्वधर्मन् परित्यज्य मामम एकं शरणं व्रज, अहं त्वं सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. याचा अर्थ असा आहे की सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग करून तू मला शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन, तू दुःखी होऊ नकोस. श्रीकृष्ण अर्जुनाला घाबरू नको असे सांगतात, तो त्याला सर्व पापांपासून मुक्त करेल. अरे जिंदगी एक कांटे का सफ़र है, जिंदगी एक कांटे का सफ़र है, हौसला उसकी पहचान है. रास्ते पर तो सभी चलते हैं, पर जो रास्ता बनाए वही इंसान है, वही इंसान है. या सर्व काळात श्रीकृष्ण अर्जुनाला एकाच वेळी दोन गोष्टी करायला सांगत होते. पहिली गोष्ट की मन भक्तीमध्ये गुंतवून ठेवा आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक योद्धा म्हणून भौतिक कर्तव्य पूर्ण करा. की एक योद्धा म्हणून भौतिक कर्तव्य पूर्ण करा की त्यामुळे अर्जुनाने आपला क्षत्रिय धर्म सोडू नये, तर त्यासोबतच भक्ती करावी अशी इच्छा होती. हे कर्मयोगाचे तत्व आहे, हे कर्मयोगाचे तत्व आहे. आता श्रीकृष्ण आता श्रीकृष्ण या शिकवणीला उलटे सांगतात की येथे भौतिक धर्म पूर्ण करण्याची गरज नाही, येथे भौतिक धर्म पूर्ण करण्याची गरज नाही की अर्जुन आपल्या भौतिक कर्तव्यांचा त्याग करू शकतो आणि भगवंताला शरण जाऊ शकतो. हे कर्म संन्यासाचे तत्व आहे, हे कर्म संन्यासाचे तत्व आहे. आता इथे एक प्रश्न पडू शकतो की भौतिक धर्म सोडले तर पाप लागणार नाही का? श्रीकृष्ण अर्जुनाला घाबरू नको असे सांगतात, तो त्याला सर्व पापांपासून मुक्त करेल, तो त्याला सर्व पापांपासून मुक्त करेल. श्रीकृष्णांचा हा उपदेश समजून घेण्यासाठी आपल्याला धर्म हा शब्द समजला पाहिजे. प्रत्यक्षात दोन प्रकारचे धर्म आहेत, भौतिक धर्म आणि आध्यात्मिक धर्म. माता, पिता, मित्र, प्रिय आणि विश्रामस्थान हे सर्व देव आहेत. आपला एकमेव धर्म म्हणजे भगवंताची प्रेमळ सेवा होय. याला परधर्म किंवा आध्यात्मिक धर्म असेही म्हणतात.
परधर्म किंवा आध्यात्मिक धर्म असेही म्हणतात. नकारात्मक विचार मनात येणे हे नैसर्गिक आहे, परंतु स्वतः ठरवायचं की परंतु स्वतः ठरवायचं की त्या विचारांना किती महत्त्व द्यायचं, त्या विचारांना मनात किती जागा द्यायची. विचारांनी माणसं जवळ येतात. अरे विचारांनी माणसं जवळ येतात. जर एका वर्षाची सोय लावायची असेल तर झाड पेरा. जर एका वर्षाची सोय लावायची असेल तर झाड पेरा. दहा वर्षाची सोय लावायची असेल एका वर्षाची सोय लावायची असेल तर धान्य पेरा. दहा वर्षाची सोय लावायची असेल तर झाड पेरा. शंभर वर्षाची सोय लावायची असेल तर माणसं पेरा. आणि जर एक हजार वर्षाची सोय लावायची असेल तर विचार पेरा. आणि जर एक हजार वर्षाची सोय लावायची असेल तर विचार पेरा. जीवन हे एकदाच मिळते असं नाही. जीवन हे एकदाच मिळते असं नाही. जीवन तर रोज जगायला मिळते, परंतु खरं तर मरण एकदाच मिळते. गीतेमध्ये म्हटलं आहे, कर्मापासून कुणीच लांब जाऊ शकत नाही. कर्मापासून कुणीच लांब जाऊ शकत नाही. प्रत्येकाला आपापल्या कर्मांची फळं भोगावीच लागतात. प्रत्येकाला आपापल्या कर्मांची फळं भोगावीच लागतात. जेव्हा आपण भगवंताला शरण जातो जेव्हा आपण भगवंताला शरण जातो तेव्हा आपण सर्व ऋणांतून आपोआप मुक्त होतो. आपोआप मुक्त होतो. झाडांच्या मुळांना पाणी दिल्याने त्याच्या फांद्या, डहाळ्या, पाने, फुले आपोआपच पाणी होतात. तर त्याचप्रमाणे देवाप्रती असलेली आपली कर्तव्य पार पाडून आपण सर्वांप्रती कर्तव्य पार पाडतो. आपण सर्वांप्रती कर्तव्य पार पाडतो. माना माना की अंधेर बहुत और चारों ओर नाकामी है. माना कि अंधेर बहुत और चारों ओर नाकामी है. माना कि थके टूट रहे और सफ़र में अभी दूरगामी है. माना कि थके टूट रहे और सफ़र में अभी दूरगामी है. जीवन के इस आपाधापी में जीने का ठिकाना छूट गया. जीवन के इस आपाधापी में जीने का ठिकाना छूट गया. माना कि थक गए सपनों का नींदों में आना टूट गया. माना कि थक गए सपनों का नींदों में आना टूट गया. माना कि हिम्मत टूट गई, आंखों में निराशा छाई है. कि माना कि हिम्मत टूट गई, आंखों में निराशा छाई है. चांद पे ग्रहण और रात अधिक गहराई है. चांद पे ग्रहण और रात अधिक गहराई है. माना कि अंधेर बहुत और चारों ओर नाकामी है. माना कि थके टूट रहे और सफ़र में अभी दूरगामी है. जीवन के इस आपाधापी में जीवन के इस आपाधापी में जीने का ठिकाना छूट गया. माना कि थक गए सपनों का नींदों में आना टूट गया. माना कि हिम्मत टूट गई, आंखों में निराशा छाई है. चांद पे ग्रहण और रात अधिक गहराई है. पर श्री कृष्ण ने साफ कहा है, पर श्री कृष्ण ने साफ कहा है कि बस कर्म तुम्हारा कल होगा, कि बस कर्म तुम्हारा कल होगा. कर्म अगर सच्चा है तो वो कहाँ निष्फल होगा. कर्म अगर सच्चा है तो वो कहाँ निष्फल होगा. हर एक संकट का हल होगा, हर एक संकट का हल होगा. वो आज नहीं तो कल होगा, वो आज नहीं तो कल होगा. लोहा जितना तपता है उतनी वो ताकत भरता है. लोहा जितना तपता है उतनी वो ताकत भरता है. सोने को जितनी आग लगे उतना वो प्रखर निखरता है. सोने को जितनी आग लगे उतना वो प्रखर निखरता है. हीरे को जितनी धार लगे उतना वो चमकता है. हीरे को जितनी धार लगे उतना वो चमकता है. मिट्टी का पत्थर पकता है, मिट्टी का पत्थर पकता है तो धुन पर खूब खनकता है. मिट्टी का पत्थर पकता है तो धुन पर खूब खनकता है. सूरज जैसा बनना है तो सूरज जैसा जलना होगा. सूरज जैसा बनना है तो सूरज जैसा जलना होगा. नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. हम आदम के बेटे हैं, हम आदम के बेटे हैं, क्यों सोचे राह सरल होगा. हम आदम के बेटे हैं, क्यों सोचे राह सरल होगा. कुछ ज़्यादा वक्त लगेगा, कुछ ज़्यादा वक्त लगेगा, पर संघर्ष जरूर सफल होगा, पर संघर्ष जरूर सफल होगा. हर एक संकट का हल होगा, वो आज नहीं तो कल होगा, वो आज नहीं तो कल होगा. जीवनाच्या युद्धामध्ये जीवनाच्या युद्धामध्ये आपण स्वतःच अर्जुन आणि आपण स्वतः श्रीकृष्ण बनावं लागतं आणि आपला सारथी बनून आणि आपला सारथी बनून आपणच जीवनरूपी महाभारताचं युद्ध लढावं लागतं. आपणच जीवनरूपी महाभारताचं युद्ध लढावं लागतं. चांगले कर्म केल्याने चांगले कर्म केल्याने मनुष्य सुख प्राप्त करतो आणि वाईट केल्याने दुःख भोगावेच लागते. हा ईश्वरी नियम आहे, हा ईश्वरी नियम आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात चांगले आणि वाईट कर्म हे वेगवेगळ्या प्रमाणात मिसळले जातात. चांगले आणि वाईट कर्म हे वेगवेगळ्या प्रमाणात मिसळले जातात. त्या त्या त्यामुळे सुखदुःख हे समुद्राच्या लाटेप्रमाणे माणसांना वेठीस ठरतात. यालाच आपण संसार असे म्हणतो, यालाच आपण संसार असे म्हणतो. ज्ञानी मनुष्य ज्ञानी मनुष्य अनेक जन्मातून आपल्या कर्माचे मिश्र फळ भोगून शेवटी व्यर्थ आणि मूर्ख खेळ सोडून देवाकडे आपले मन वळवतो, देवाकडे आपले मन वळवतो. एखाद्याने जर भौतिक धर्म सोडला जर एखाद्याने भौतिक धर्म सोडला आणि त्या कर्तव्यात दुर्लक्ष झाले तर पाप मानले जाते. पण जर एखाद्याने भौतिक धर्म सोडला आणि जर आध्यात्मिक धर्माचा आश्रय घेतला तर कोणतेही पाप नाही.
आपण जर आध्यात्मिक धर्मात योग्यरित्या स्थिर असू तर भौतिक धर्माचा त्याग करण्यात कोणतेही पाप नाही. भौतिक धर्मांचा त्याग करण्यात कोणतेही पाप नाही. आध्यात्मिक धर्मात गुंतून राहणे हेच अंतिम ध्येय आहे, हेच अंतिम ध्येय आहे. अज्ञानी मनुष्य अनेक जन्म भोग भोगत राहतो. अज्ञानी मनुष्य अनेक जन्म भोग भोगत राहतो आणि शेवटी तो सुद्धा या दुष्टचक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग असावा या निष्कर्षावर येतो, या निष्कर्षावर येतो आणि त्याला शेवटी गीतेची पराक्रमी हाक ऐकू येते की माझ्या मित्रा, की माझ्या मित्रा, तू फक्त मला शरण ये, तू फक्त मला शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन. तू दुःखी होऊ नकोस, तू दुःखी होऊ नकोस. वेदांमध्ये शारीरिक धर्मांच्या कार्याबाबत असंख्य सूचना दिलेल्या आहेत. वेदांमध्ये शारीरिक धर्माच्या कार्याबाबत असंख्य सूचना दिलेल्या आहेत. परंतु ज्यांना यातील उणीवा लक्षात येतात परंतु ज्यांना यातील उणीवा लक्षात येतात आणि सर्व विहित कर्तव्यांचा त्याग करून आणि सर्व विहित कर्तव्यांचा त्याग करून फक्त माझ्या भक्तिसेवेत रमतात, त्यांनाच मी सर्वोत्तम साधक मानतो, त्यांनाच मी सर्वोत्तम साधक मानतो. आपण रामायणात वाचतो की लक्ष्मणाने सर्व कर्तव्यांचा त्याग करून जंगलात श्री प्रभू रामांची साथ दिली. तो म्हणाला, हे प्रभू तो म्हणाला हे प्रभू, कृपया माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्यावर विश्वास ठेवा. मी जोपर्यंत माझा संबंध आहे मी कोणत्याही गुरु, आई वडील कोणालाही ओळखत नाही. जोपर्यंत माझा संबंध आहे तू पतितांचा रक्षण करता आणि माझ्या हृदयाचा जाणणारा स्वामी आहेस, माझ्या हृदयाचा जाणणारा स्वामी आहेस. तसेच प्रल्हाद म्हणाला, देव माझ्यासाठी सर्वस्व आहे, देव माझ्यासाठी सर्वस्व आहे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला क्रमशः उच्च निर्देश दिले आहेत, क्रमशः उच्च निर्देश दिले आहेत. श्रीकृष्णाने अर्जुनाला सुरुवातीला कर्म करण्यास सांगितले. श्रीकृष्णाने अर्जुनाला सुरुवातीला कर्म करण्यास सांगितले. श्रीकृष्णाने अर्जुनाला कर्म करण्यास सांगितले म्हणजेच म्हणजेच योद्धा म्हणून भौतिक धर्मामुळे ईश्वर प्राप्ती होत नाही. श्रीकृष्णाने अर्जुनाला कर्मयोग म्हणजे शरीरसह भौतिक धर्म शरीरसह भौतिक धर्म आणि मनाने आध्यात्मिक धर्म करण्याची सूचना केली. श्रीकृष्णाने अर्जुनाला शरीराने युद्ध करण्यास आणि मनाने भगवंतास शरण जाण्यास सांगितले, शरण जाण्यास सांगितले. श्रीकृष्णाने अर्जुनाला मनाने शरण जाण्यास सांगितले आणि शेवटी श्रीकृष्णाने अर्जुनाला कर्मसन्यास कर्मसन्यास म्हणजे भगव भौतिक धर्मांचा त्याग करून आध्यात्मिक धर्माचा अवलंब करायला सांगितला. सर्व भौतिक कर्तव्यांचा त्याग करून आध्यात्मिक धर्माचा अवलंब करायला सांगितला.
ना नर में कोई राम बचा, ना नर में कोई राम बचा, ना नारी में कोई सीता है. ना नर में कोई राम बचा, ना नारी में कोई सीता है. ना धरा बचाने के खातिर, ना धरा बचाने के खातिर विष कोई शंकर पीता है. ना धरा बचाने के खातिर विष कोई शंकर पीता है. ना ना श्री कृष्ण सा धर्म अधर्म में किसी में ज्ञान बचा. ना श्री कृष्ण सा धर्म अधर्म में किसी में ज्ञान बचा. ना ना हरिश्चंद्र सा सत्य किसी के अंदर रचा बसा. ना हरिश्चंद्र सा सत्य किसी के अंदर रचा बसा. ना गौतम बुद्ध सा धैर्य बचा, ना गौतम बुद्ध सा धैर्य बचा, ना नानक जी सा परम त्याग. ना गौतम बुद्ध सा धैर्य बचा, ना नानक जी सा परम त्याग. ना नानक जी सा परम त्याग. ना गौतम बुद्ध सा धैर्य बचा, ना नानक जी सा परम त्याग. नाच रही है नर के भीतर प्रतिशोध की कुटिल आग, प्रतिशोध की कुटिल आग. कि फिर बोलो, कि फिर बोलो कि उस स्वर्णिम युग का क्या अंश बाकी तुम में, कि फिर बोलो कि उस स्वर्णिम युग का क्या अंश बाकी तुम में. तुम किसी की धुनी में रमकर फूले नहीं समाते हो, कि तुम किसी की धुनी में रमकर फूले नहीं समाते हो और तुम स्वयं को श्रेष्ठ बताते हो, तुम स्वयं को श्रेष्ठ बताते हो. तुम भीष्म पितामह की भांति, तुम भीष्म पितामह की भांति अपने ही जिद पर अड़े रहे. तुम भीष्म पितामह की भांति अपने ही जिद पर अड़े रहे. तुम अपने धर्म को श्रेष्ठ बता दुर्योधन के संग खड़े रहे. तुम अपने धर्म को श्रेष्ठ बता दुर्योधन के संग खड़े रहे. तुम कर्ण के जैसे होकर भी दुर्योधन के संग रहे. तुम कर्ण के जैसे होकर भी दुर्योधन के संग रहे, खड़े रहे. तुम शकुनी के षड्यंत्रों से घृणित रहे, तुम दंग रहे. तुम शकुनी के षड्यंत्रों से घृणित रहे, तुम दंग रहे. तुम कर्ण के जैसे होकर भी दुर्योधन के संग खड़े रहे. एक दुर्योधन एक दुर्योधन फिर सत्ता के लिए युद्ध में जाता है. एक दुर्योधन फिर सत्ता के लिए युद्ध में जाता है और कुछ धर्मांधों के अंदर थोड़ा धर्म जगाता है, और कुछ धर्मांधों के अंदर कुछ थोड़ा धर्म जगाता है कि किसी की धुनी में रमकर तुम फूले नहीं समाते हो और तुम स्वयं को श्रेष्ठ बताते हो, तुम स्वयं को श्रेष्ठ बताते हो. जीवन हे एका प्रकारचे तीर्थक्षेत्र आहे. एका आनंदाकडून दुसऱ्या आनंदाकडे आणि एका एका दुःखाकडून दुसऱ्या आनंदाकडे. हे सामान्य माणसाला कळ हे सामान्य माणसाला कळत नाही आणि ज्याला कळते तो अशा आनंदाचा शोध घेतो की जो संपत नाही, की जो संपत नाही. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद.